सामाजिक कार्य म्हणजे काय, सामाजिक कार्य करणं म्हणजे काय करणं आणि सामाजिक कार्याचे काय वेगवेगळे काही मुद्दे मी आपल्यासमोर आज ठेवणार आहे. समाजविषयक कार्य म्हणजे सामाजिक कार्य. आता समाजात काही प्रश्न निर्माण होतात, काही अडचणी निर्माण होतात, काही समस्या निर्माण होतात. त्या समस्या एकट्याला सोडवता येणं शक्य नसते. त्यामुळं त्यातले काही व्यक्ती ते सोडवण्यासाठी जेव्हा पुढे येतात तिथं सामाजिक कार्याला सुरुवात होते. आता तुम्ही म्हणाल की काही जण आले नाहीत तर एकट्याला करावं लागलं तर सामाजिक कार्य होत नाही का? हो, एकट्याला केलं तरी सामाजिक कार्य होते. कारण एखादी समस्या, एखादा प्रश्न, एखादी अडचण सोडवण्यासाठी एकट्या एकटीचे प्रयत्न कमी पडतात. कारण उदाहरणार्थ आपलं घर आपण स्वच्छ ठेवू शकतो, आपलं अंगण आपण स्वच्छ ठेवू शकतो झाडून, पण आता संपूर्ण देश स्वच्छ करायचा असेल तर एकटा माणूस करू शकतो का? नाही करू शकत. मग अशा वेळी काय करायचं? आपल्याला जितकं शक्य होईल तितका आपल्या कुटुंबाच्या बाहेर आपण एखादी व्यक्ती जेव्हा घर झाडते, अंगण झाडते, तिला सामाजिक कार्य म्हणत नाही. जेव्हा ती रस्ता झाडायला सुरुवात करते तिथं सामाजिक कार्याचा उदय होतो. काही जण रस्ता फक्त आपल्याच घराच्या समोर झाडतात, ते थोडंसं सामाजिक कार्य आहे, परंतु आपल्या झाडता झाडता बाजूला कचरा फेकतात, तिकडे इकडे टाकतात. हे सामाजिक कार्य नाही, तर हे सामाजिक कार्यामध्ये अडथळे आहेत. तर सामाजिक कार्याचा उदय असा होतो की आपण जेव्हा रस्ता झाडायला लागतो ते सामाजिक कार्य आहे. आता समाजामध्ये प्रश्न सोडवणे हे कशासाठी सोडवायची गरज आहे? तर ह्याच्यामध्ये समाजाचं कल्याण, समाजाची प्रगती, समाजाचा विकास हा महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. काही सुधारणा करणे, एखादी गोष्टीची बिघाड झालेला आहे किंवा ती गोष्ट आपल्याला अधिक पुढे नेण्याची गरज आहे, अशा वेळी आपण त्याच्यामध्ये काही दुरुस्ती करण्याची गरज असेल, ती गतीनं पुढं जात नसेल, पण संशोधन करतात ना एखादी गोष्टीमध्ये, जसं वेगवेगळे शोध लागले, तसं समाजामध्ये एखादी गोष्ट आहे, एखादा माणूस हातानं झाडाला आहे किंवा तर त्याला झाडू देणे किंवा त्यानं झाडून झाडणे, त्या कामात सुधारणा होते, गती येते त्या कामाला. मित्र, एखादा गोष्ट कचरा न करणे सुद्धा, रस्त्यावर कचरा न करणे सुद्धा एक प्रकार सामाजिक कार्यच म्हणावं लागेल आता. लक्षात आलं? कचरा साफ करणे तर सामाजिक कार्य आहेच, पण त्यांनी न केलं तरी किंवा इतरांना कचरा न करू देणे हे सुद्धा सामाजिक कार्य आहे. करण्यापासून त्यांना प्रेरणा देणे, करू नका म्हणून सांगणे, आपण न करणे हे सुद्धा सामाजिक कार्य आहे. आणि आता सामाजिक कार्यामध्ये स्वतः ती गोष्ट करणे एक येते, म्हणजे स्वतः वृक्ष लावणे, वृक्षाचं जतन करणे. जतन म्हणजे लावलेल्या झाडाचं जतन करणंच वृक्ष संवर्धन नाही, जे नैसर्गिक पद्धतीने जे झाडं उगवले जातात त्याचंही जतन करणं हा वृक्ष संवर्धनाचाच एक भाग आहे. किंवा बिया टाकणे, बिया त्याला पाणी घालणे, काठी लावणे, ते काठी लावण्यासाठी प्रेरणा प्रोत्साहन देणे, सहकार्य करणे आणि ह्या सगळ्या गोष्टी स्वतः करणे, हे स्वतः करणं हा एक पैलू आहे. दुसरे, स्वतः करणे आणि इतरांना सांगणे, इतरांना मार्गदर्शन करणे, इतरांना प्रेरणा देणे, प्रोत्साहन देणे, ते काम पुढे नेण्यासाठी प्रयत्न करणे हा सुद्धा सामाजिक कार्याचा भाग आहे. काही जणाला वाटते यानं सुरू केलेलं काम दुसऱ्याला करायला लागायला लावायला आहे, म्हणजे यानं स्वतःची प्रसिद्धी करून घ्यायला की काय, अशा पद्धतीचे काही लोक विचार मांडतात. कारण ते त्यांचं ह्या समाजाविषयीचं जे आकलन असते ते तसं मांडत असतात. त्याच्यामुळे त्यांचं आकलन म्हणजे सत्य आहे असं नाही, आकलन म्हणजे सत्य आहे असं नाही. ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आकलन म्हणजे काय असतं, त्याच्या मनानं जे त्यावेळेस जी धारणा केलेली आहे, त्याच्यावर झालेले संस्कार, तशा पद्धतीचा तो आविष्कार करत असतो. लक्षात आलं? आता सगळंच काम सगळे करतील का? नाही करणार, कारण प्रत्येकाच्या प्रायोरिटी वेगवेगळ्या असतात. एक व्यक्ती प्राण्याला अन्न देते, दुसऱ्या व्यक्तीला फक्त कोणाला तरी अन्नदान देण्यातच, इतरांना जेवू घालण्यामध्येच समाधान वाटते, त्याला इतर गोष्टीत काही महत्त्वाचं वाटते. भुकेल्याला अन्न देणे हे त्याच्यासाठी सामाजिक कार्य आहे. म्हणजे याचा अर्थ तो दुसऱ्या कुठल्या कामात येत नाही म्हणजे तो सामाजिक कार्य करत नाही का? करतो. आपण जे काम करतो तेच काम इतरांनी करणं म्हणजे सामाजिक कार्य असं नाही. प्रत्येकजण त्याच्या त्याच्या परीनं जे काही मदत इतरांना काही ना काही प्रमाणामध्ये सहकार्य करत असतील. पण याच्यामध्ये सामाजिक कार्यामध्ये सर्वसाधारणपणे एक हेतू आहे की त्या कामाचा मोबदला न घेणे हे सामाजिक कार्यामध्ये येते. कामाचा मोबदला घेऊन करतो ती नोकरी आहे. आपण जे काही वस्तू निर्माण केली ती वस्तू विकणे आणि त्याचा नफा कमवणे हे सामाजिक कार्य नाही. पण ना नफा ना तोटा या पद्धतीने जर एखादं काम कोणी करत असेल तर ते सामाजिक कार्य आहे. त्याला त्याच्यातून नफा काहीच मिळत नाही. फक्त जी वस्तू निर्माण करण्यासाठी समजा त्याचा खर्च 10 रुपये येतो, त्या वस्तूची निर्मिती करण्यासाठी, फक्त निर्मिती, कच्चा माल आणून ते निर्माण करून ते विकेपर्यंतचा जो काही आहे तो खर्च 10 रुपये येतो, तो 10च रुपयाला विकत असेल, त्याच्या घरामध्ये 5 पैसे जात नसेल तरी 10 रुपये जो पैसे घेतो इतरांकडनं ते सामाजिक कार्यच आहे. लक्षात ठेवा. म्हणजे ते त्यांना ना नफा ना तोटा या पद्धतीनं काम करायला लागलेलं नाही. पण आपली ड्युटी करत असताना दुसऱ्याकडून लाच घेऊन त्याचं काम करून देणे हे सामाजिक कार्य नाही, हे सामाजिक द्रोह आहे, हे राष्ट्रद्रोह आहे मित्रांनो. लक्षात आलं? तर स्वतः ते काम करणे, इतरांना मार्गदर्शन करणं ही गोष्ट आपल्यामध्ये लक्षात घेतली पाहिजे. पण काही जण फक्त आता हे काही जण म्हणतात बाबा ते बोलके सुधारक आहेत, फक्त बोलतातच. मग जे एखादा व्यक्ती ग्रंथ लिहितो, व्याख्यानं देतो, मार्गदर्शन करतो, हे सामाजिक कार्य आहे की नाही हा प्रश्न एकाने विचारला मला. फक्त मार्गदर्शन करणे, फक्त ज्ञान देणे हे सामाजिक कार्य आहे की नाही? नाही नाही नाही, ते बोलके सुधारक आम्हाला काही कामाचे नाहीत म्हणलं त्यांना. फक्त सांगणारे माणसं आम्हाला नको आहेत म्हणलं त्यांना, नको आहेत. बर, आता आपण लक्षात घेऊया, ज्या कृती आणि उक्तीचा समाजाला उपयोग होतो, आपल्या कृती आणि उक्तीचा जेव्हा समाजाला उपयोग होतो, समाजाचा प्रश्न सुटतो, समाजाची समस्या सुटते, समाजाची अडचण सुटण्यासाठी मदत होत असेल एखाद्या, सगळ्या आपण सोडू शकत नाही. काही ठिकाणी आपल्याला ते कामच करू देत नाहीत.
एखादी समस्या सोडूत बाबा म्हटलं तर नाही सोडू देत. नाही नाही नाही, आम्ही नाही सोडू देत, तुला सोडवायचं तर सोडव, तुझ्या तुझ्या पातळीवर, इथं आम्ही तुला काहीच करू देत नाही, करशील तर बघ. मग एका ठिकाणी आम्ही झाडं लावत होतो. एक व्यक्ती आला, म्हणला झाड तुम्ही लावाच म्हणला. म्हणलं लावायला बाबा आम्ही NSSचे विद्यार्थी घेऊन. मग ते लावाच म्हणला. मी म्हणलं तुम्ही काय, आम्ही झाडं लावल्यानंतर तुम्ही पाणी घालता का म्हटलं मी. नाही नाही, तुम्ही फक्त लावाच म्हणला आणि उद्या इथं राहतात का ते बघाच म्हणला. मी म्हणलं असं का? काहीच नाही म्हणला. या इथं जे तुम्ही इतके लोक येऊन हे काम करायलात ना म्हणलं आमच्या गावामध्ये, तर आता पूर्वी मी सरपंच होतो म्हणला, माझ्या काळामध्ये तुम्ही का आला नाहीत म्हणला. मग आता याच्या काळामध्ये जर हे काम झालं, गावाची सुधारणा जर झाली तर याची प्रसिद्धी होईल, या काळामध्ये लोक यांचं कौतुक करतील, ते त्याचं कौतुक व्हायला लागलेलं मी कसं पाहू म्हणला, त्याचं कौतुक व्हायला लागलेलं मी कसं पाहू म्हणला. आणि मग त्यानं परत प्रमुख होईल म्हणला गावचा, मग त्याच्यामुळं मला त्याच्या काळामध्ये काही होऊ द्यायचं नाही म्हटलं. म्हणजे ही एक प्रकारे हा द्वेषाचा भाग आहे, हा मत्सराचा भाग आहे, हा मानवी जीवनामध्ये असतो. हा मत्सर दूर करणं, स्वतःतला आणि इतरांतला दूर करण्यासाठी प्रेरणा प्रोत्साहन देणं हा सामाजिक कार्याचा आहे. आता मी सांगत होतो की फक्त मार्गदर्शन करणं तर ते सामाजिक कार्य आहे, ते कसं आहे ते आता तुम्हाला मी सांगतो. काय म्हटलंय, सामाजिक कार्यामध्ये काय काय येते? कृती आणि उक्ती येते. ज्या उक्तीचा समाजाला, ज्या उक्तीची समाजाला मदत होते. उक्ती म्हणजे काय? बोलणं, संवाद, भाषण, ज्याचा उपयोग होत असेल तर ते सामाजिक कार्य आहे. ज्याचा काहीच उपयोग होत नाही, नुकसान होत असेल तर मग मात्र तोटा आहे. म्हणून एखादा जर गायडन्स करत असेल, लिहित असेल, भाषणं देत असतील तर त्या तुम्ही फक्त त्याचं मूल्यांकन करताना एवढंच बघा की त्यानं करत नाही, ठीक आहे. एखादं उदाहरण सांगतो. एखादा व्यक्ती वृक्ष लावत नाही, पण वृक्ष का लावणं गरजेचं आहे?
त्याचे सायंटिफिक काय कारण आहेत, वृक्ष नाही लावलं तर काय तोटे होणार आहेत, याचं मार्गदर्शन करत असेल आणि हे मार्गदर्शनामुळे समाजामध्ये जागृती निर्माण होत असेल आणि लोक झाडं लावायला तयार होत असतील, हे देखील त्याचं सामाजिक कार्य आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आता काही जण म्हणतात एक झाड लावल्यानंतर दोन झाडं लावल्यानंतर काय ऊद व्हायला आहे. अरे बाबा, त्याला जितकी त्याच्यात क्षमता आहे, ज्याची कौशल्य आहे, त्याला जितकं शहाणपण आहे, त्याची जितकी उदारता आहे, त्याची जितकी ऐपत आहे मनाची आणि प्रत्यक्ष धनाची सुद्धा, तितकंच तो सहकार्य करेल ना. मग तितकं जितकं काही त्याचं सहकार्य आहे तितकं त्याचं सामाजिक कार्य आहे. मग तू काय करतोस? तू फक्त टीका करतोस बसल्या जागी. एखाद्याला सामाजिक कार्य करणाऱ्याला उदास निराश करणं, त्याच्यामध्ये आडवं येणं, मांजर आडवे जसं येतात तसं आडवं येणं, हे सामाजिक कार्य नाही, हे सामाजिक द्रोह आहे. एखाद्या सामाजिक कामामध्ये हा देशद्रोह पण आहे. तर सामाजिक कार्य करणाऱ्यांच्या पाठीशी उभं राहणं हे सुद्धा एक सामाजिक कार्य आहे. तो काही करत नाही स्वतः समजा, तर ते काम करणाऱ्याला तुम्ही चांगलं काम करता आहात, मी तुमच्यासोबत आहे, मी उपस्थित राहतो तिथं, तुमच्या झाडं लावायला मदत करू शकतो, मी झाडाला पैसे देणार नाही, ठीक आहे, मी झाडाला पैसे देणार नाही किंवा ते दुसरं काही मी करणार नाही, पण तिथे मी तुमच्या ह्या तुम्ही मला बोलवताय तर मी उपस्थित राहतो. ही उपस्थित राहणं आणि यामुळे काय होते, त्या कार्यास मान्यता मिळायला मदत होते, त्या कार्याची प्रसिद्धी व्हायला मदत होते. प्रसिद्धी, काही जण म्हणतात की सामाजिक कार्य करावं पण मदत करावी, पण कोणाला ती सामाजिक कार्य करावं पण इतरांना त्याचा थांग पत्ता लागू नये, कोणालाच न कळता सामाजिक कार्य करावं म्हणला. आता सामाजिक कार्य प्रसिद्धी नाही करायची म्हणजे, प्रसिद्धी नाही करायची म्हणजे काय, प्रसिद्धी कशासाठी करायचा हा महत्त्वाचा मुद्दा आहे. मला सांगा, आता नरेंद्र मोदी साहेब आहेत, उदाहरणार्थ ते झाडाल्याचा फोटो समजा वर्तमानपत्रात त्यांनी प्रसिद्धीला दिला, त्यांच्या यंत्रणेने प्रसिद्धी दिला, तर काही जण म्हणतात हे सगळं प्रसिद्धीसाठी चालू आहे. एक उदाहरण म्हणून मी घ्यायला. आता मला सांगा, नरेंद्र मोदी साहेबांच्या स्वच्छता अभियान चळवळीमुळे स्वच्छतेला मदत झालेली आहे. आपले पक्षीय मतभेद काय असू शकतील, पण त्या व्यक्तीचं कार्य म्हणून जर आपण त्यांनी जो मेसेज दिलेला आहे तो अतिशय उपकारक आहे. संत गाडगे बाबांनी स्वच्छता अभियान चालवली. संत गाडगे बाबांची प्रेरणा आणि प्रोत्साहन घेऊन आजही माणसं स्वच्छतेचं काम करतात, ही गोष्ट आपण लक्षात ठेवा. आता गाडगे बाबांनी सगळेच गावं स्वच्छ केले का? नाही केले. तिथं जिथं गेले तिथं तितकं केले आणि इतरांना करण्यामागचा हेतू होता की इतरांना त्यांनी प्रेरणा दिली त्यांच्या कृतीतून. काही जण आपल्या उक्तीतून प्रेरणा देतात. मी सांगत होतो की तिथं आपण उपस्थिती सुद्धा ती प्रेरणा असते. आणि प्रसिद्धीचा विषय मी सांगत होतो. प्रसिद्धीमुळं काय होते की एक त्या व्यक्तीला एखादं कामाचं विस्मरण झालेलं असते, त्याची जाणीव होते, अरे हा आपण पण करायला पाहिजे होतं. हा विचार त्याच्या मनामध्ये रुजतो आणि एखादा विचार जेव्हा माणसाच्या मनात रुजतो तो कधीतरी व्यक्त होत असतो, कधीतरी व्यक्त होत असतो. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलेला पाहिजे. त्यामुळं तो एखादा विचार लोकांच्या मनात रुजवण्यासाठी प्रसिद्धी करणं गरजेचे असतंय. लक्षात आलं? रामदेव बाबा, स्वामी रामदेव बाबांनी एका शेतकऱ्याचा पोरगा, त्यांनी जे योगाचं काम सुरू केलं, योग शिकवण्याचं काम सुरू केलं आणि त्यांची प्रसिद्धी पण केली. ते जर आस्था चॅनलच्या माध्यमातून लोकांसमोर जर आले नसते तर घराघरापर्यंत योग पोहोचला नसता. प्रसिद्धी माध्यमं अतिशय उपकारक असतात, हे गोष्ट लक्षात ठेवा. आता ज्याला काहीच करायचं नाही आणि दुसऱ्याचंही सहन होत नाही ती माणसं अशा पद्धतीनं तुम्हाला सांगतील, निगेटिव्ह पद्धतीने सांगा. आणि काही जण म्हणतात की आपण काय करतो ते कोणालाच सांगायचं नाही का, चोरी करायलाच की काय तो करायला सांगायला नाही पाहिजे म्हणायला. अरे तू जे करतोयस, लोक दारू जाहिरात करून वाटत असतील तर दूध जाहिरात करून वाटायला काय हरकत आहे?
लक्षात आलं? दारूनं विनाश होतोय, दुधाचा फायदा होतो. म्हणजे फायद्याच्या गोष्टी जर डांगोरी देऊन जर केल्या तर इतरांना पण प्रेरणा मिळेल ना. याचा अर्थ असा आहे, कोणती प्रसिद्धी करायची नाही, जे तुम्ही काही करतच नाही ते करतो म्हणून सांगायचं नाही, हे फेकूगिरी झाली. पण तुम्ही जे काही काम करता ते जगासमोर आलंच पाहिजे, ते जगाला प्रेरणा देण्यासाठी. आणि तुमच्या कृती आणि युक्तीने इतरांना प्रेरणा मिळत असेल हे देखील तुमचं सामाजिक कार्य आहे. प्रोत्साहन मिळत असेल हे देखील तुमचं सामाजिक कार्य आहे. इतरांना एक दिशा मिळत असेल काम कसं करावं, तुम्हाला तुम्ही कसं केलात ते विचारतात बऱ्याचदा. एखादी गोष्ट तुम्ही जेव्हा करता तेव्हा तुम्हाला लोक विचारतात ती गोष्ट तुम्ही कशी केलेली आहे. मग तुम्ही जेव्हा मी अशी केलेली आहे जेव्हा सांगता त्यांना मार्गदर्शन होतं, ते फॉलो करतात लोक. आणि हे सुद्धा देखील तुमचं सामाजिक कार्य आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवली पाहिजे. आणि सामाजिक कार्य करत असताना एक लक्षात ठेवलं पाहिजे, आपली जेवढी क्षमता आहे, आपलं जेवढं कौशल्य आहे, आपली जेवढी ताकद आहे, आपल्याकडे जितका वेळ आहे त्या वेळेच्या मळेच आपल्याला करावं लागतं, हे लक्षात ठेवा. आता एखादा नोकरी करतो आपण, नोकरीच्या वेळामध्ये नोकरी करावी लागते. नोकरी झाल्या वेळ जो मिळतो त्या वेळेमध्ये आपल्याला जर वेळ जितका मिळेल तितकंच आपल्याला सामाजिक कार्य करता येते. काही जण म्हणतात की तिथंच एकाच ठिकाणी करता तुम्ही, दुसरीकडं का करत नाही? आता दुसरीकडं करायसाठी त्यांना वेळ मिळाला पाहिजे ना. तर हे ही गोष्ट आहे. आणि सगळीकडे तो एकटा माणूस पोहोचू शकत नाही. त्यामुळे करणाऱ्याबद्दलच टीका करण्यापेक्षा न करणाऱ्याला कार्य करण्यासाठी प्रेरित करा ना. तुम्ही असं म्हणा ना की तो करतोय ना, आता तुम्ही पण करा. आता झाडं लावण्याच्या संदर्भामध्ये तर तुम्ही त्याने एक झाड लावायला लागलाय, तो पण एक झाड लाव ना. आता एक जण मी माझा वाढदिवस माझे झाड हा उपक्रम सुरू केला. याच्या अगोदरही मी अनेकदा झाडं लावलेली आहेत. झाड माझ्या सहकारी मित्रांना वृक्षभेट दिलेली आहे. शंकरराव चव्हाण महाविद्यालयामध्ये 22 वर्षे मी सेवा केली. त्या ठिकाणी माझ्या मित्रांना वृक्षभेट आणि ग्रंथभेट ही गोष्ट केलेली आहे.
दरेगाव येथील शाळेमध्ये देखील आम्ही, माझा मित्र प्राध्यापक गोविंद बेलके सर, माझा पुतण्या जीवराज भोपळे यांनीसुद्धा आम्ही सगळे तिघांनी मिळून एक 15,000 रुपये खर्च करून ते वृक्ष लावले आणि तिथं टी गार्ड लावलं. हे मी तुम्हाला याच्यासाठी सांगतोय की ते केलेलं आहे. आता एकट्याने न करता इतरांनी सुद्धा आपल्या वाढदिवसानिमित्तानं झाड लावलं पाहिजे, ही प्रेरणा आणि प्रोत्साहन देण्यासाठीचा हा उपक्रम मी सुरू केलेला आहे. आता या उपक्रमाअंतर्गत इतरांना त्याच्या वाढदिवसात, तर तुम्हाला दुसऱ्यांच्या वाढदिवसानिमित्त करा म्हणून सांगितलं तर ते काय करतील, दुसऱ्यासाठी मी कशाला काय करू, हां तुमच्यासाठी, हां माझ्यासाठी करेल. म्हणून प्रत्येकाने स्वतःच्या वाढदिवसासाठी जरी केलं तर दरवर्षी किमान 100 कोटी लोकांनी जरी झाडं लावायचं ठरवलं तर दरवर्षी 100 कोटी झाडं लागतील आणि ते स्वतःच्या वाढदिवसामध्ये असल्यामुळे ते जतनही होतील. आणि जास्त न लावता एकच झाड जरासं अधिक चांगलं घेणं. काल मी 2 झाडं विकत घेतली, ती 1-1 हजार रुपयाची झाड आहे. एक आमच्या इंदिरा गांधी वरिष्ठ महाविद्यालय सिडकोला भेट दिली वाढदिवसानिमित्त, एक आंबेडकरवादी मिशनला एक झाड भेट दिलं. आता गीतानगर येथील हनुमान मंदिरामध्ये एक झाड त्या ठिकाणी मी भेट देणार आहे आणि ते झाड तिथं लावणार आहे. अनेक मान्यवरांना तिथं पाचारण केलेलं आहे. त्यानिमित्त काही वृक्षमित्र जे संपर्कात आहेत, ज्यांनी किंवा संपर्क ज्या काही जणांनी नावं सुचवले त्यांना एक वृक्षमित्र म्हणून एक सन्मानपत्र माझ्या स्वखर्चातून ते मी देणार आहे. त्याचबरोबर, कारण हे का सांगितलं पाहिजे, आता लोकांचं म्हणणं आहे की सांगू नका, करा. बरं ठीक आहे, करूया. त्याचबरोबर आता जे विद्यार्थी आपल्या वाढदिवसाच्या निमित्त किंवा आपल्या आईवडिलांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं झाड लावतील, एकाने मला प्रश्न पाठवला, मॅसेज पाठवला की सर म्हणलं मी पुण्यात राहतो, पुण्यासाठी योजना आहे की नाही? मी म्हणलं हे देशासाठी योजना आहे.
तुम्ही नाव नोंदणी करा, त्या नाव नोंदणीला 5 पैसे लागणार नाही. तुम्ही कारण कसं कळा, आणि जिओ टॅगमध्ये तो फोटो काढा, मोबाईलमध्ये जिओ टॅग एक राहते, ते ॲप डाउनलोड करून घ्या आणि त्याच्यातून फोटो काढा तुम्ही आणि तो फोटो पाठवा. त्यामुळे त्यांना एक सन्मानपत्र, वृक्षमित्र म्हणून सन्मानपत्र देणार आहोत. आणि जे शाळा आणि महाविद्यालय आपल्या विद्यार्थ्यांना आपल्या वाढदिवसानिमित्त किंवा आपल्या आईवडिलाच्या वाढदिवसानिमित्त झाड लावण्यासाठी प्रेरणा प्रोत्साहित करतील आणि त्याचे रिझल्ट आमच्याकडे जेव्हा देतील त्यांनाही सन्मानपत्र त्या शाळा आणि महाविद्यालयाला वृक्षमित्र महाविद्यालय, वृक्षमित्र म्हणून त्या महाविद्यालयाचं सन्मानाचं पत्र. आता मी सगळीकडे आम्ही जाऊ शकणार नाही, मी जाऊ शकणार नाही, तिथं आम्ही त्यांना हे सन्मानपत्र पाठवून देणार आहोत. हा भाग याच्यानं काय होणार आहे, फक्त प्रेरणा आणि प्रोत्साहन देणे एवढाच भाग आहे. त्याचबरोबर त्याची जाणीव जागृती, ह्या विषयाची जाणीव जागृती करणं हा भाग दुसरा आहे. आणि वृक्षासाठी लागणारं पाणी, पाणी पाणी अडवा पाणी जिरवा असा एक मेसेज आहे. पाणी अडवा पाणी जिरवा अशी मोहीम आहे. वृक्ष लावा, वृक्ष बरेच जण काय म्हणतात, एक स्लोगन आहे, वृक्ष लावा वृक्ष जगवा. तर आपल्याला आता वृक्ष लावा वृक्ष जगवा असा मेसेजच्या ऐवजी मी वृक्ष लावला मी वृक्ष जगवला एकच का असेना, ज्याची ऐपत असेल, ज्याच्याकडे वेळ असेल, ज्याची क्षमता असेल त्यांनी अधिक करावं, त्यांना प्रेरणा, त्यांच्यासाठी त्यांना वंदन. आता मी वृक्ष लावला मी वृक्ष जगवला असा मेसेज देण्याची गरज आहे. लक्षात आलं? तर या अनुषंगानं आपण नव्या पद्धतीनं हा विषय पुढे नेऊया. आता विषय आहे, काही सामाजिक कार्यावर टीका करतात सर, त्याच्याबद्दल काय करावं असा एकाने मला प्रश्न विचारला. तुम्हाला मी स्पष्ट सांगतो, हे मना काळजावर कोरून ठेवा, जगात सर्वांवर टीका होते आणि सर्वजण टीका करतात. वाक्य परत एकदा ऐका, सर्वांवर टीका होते आणि सर्वजण टीका करतात. तुम्ही इतरांवर टीका करता. टीका करणं म्हणजे काय? त्याच्या कृती आणि उक्तीवरचं भाष्य. तुम्हाला जे काही वाटतं त्याच्याविषयी ते बोलणं म्हणजे टीका असते.
आता आपण टीका म्हणजे फक्त वाईट बोलणे या अर्थानं घेतो, हे त्याचा एक संकुचित अर्थ झाला. तो टीका म्हणजे भाष्य या अर्थानं, व्यापक अर्थानं तो शब्द आहे, आपण लक्षात ठेवा. फक्त वाईट जर तो बोलत असेल तर त्या वाईट बोलण्याचे काय कारण असतात? तर त्याचं आपल्यामुळं कधी मन दुखावलेलं असते किंवा त्याच्यावर ते तसे संस्कारच झालेले असतात की तुझा जन्म आता याच्यासाठीच झाला, इतरांना वाईट बोलण्यासाठी फक्त आणि फक्त. मग ते त्याचं त्याचं काम करते. त्यामुळं तुम्ही मानसिकदृष्ट्या स्ट्रॉंग राहा. तुम्ही चांगलं करता ना, संपला विषय. तुम्ही चांगलं करता, तुम्हाला गॅरंटी आहे ना. सत्या सत्या मन केले ग्वाही, मानिले नाही बहुमता. तुम्ही जर चांगलं कार्य करत असाल.